नमस्कार, मी डॉक्टर किसन चौधरी, प्रवीण प्रशिक्षक यशदा पुणे, प्रवीण प्रशिक्षक HBRCT PRT Khamgaon. आपल्या या वाशिम जिल्ह्यामध्ये कृषी संजीवनी प्रकल्प मधील पोखरा टप्पा क्रमांक 2 यामध्ये आपला जिल्हा समाविष्ट आहे, आपला तालुका समाविष्ट आहे, परंतु आपल्या तालुक्यामध्ये माझं गाव समाविष्ट आहे का याची उत्सुकता माझ्या शेतकरी बांधवांना, शेतमजुरांना, बेरोजगार बांधवांना आणि कृषी व्यावसायिकांना आहे. कारण पोखराबाबत बराचसं ऐकण्यात आलं आहे की तर यामध्ये सर्वांचं समायोजन आहे, सर्वांसाठी योजना आहेत, म्हणून सगळ्यांना आतुरता वाढलेली आहे. तर मी आता वाशिम तालुक्यामधील, वाशिम जिल्ह्यामधील कारंजा तालुक्याची नावे तुम्हाला यात वाचून दाखवणार आहे. यात आपलं गाव समाविष्ट आहे का हे तुम्हाला बघायचं आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुका: देवळा, सुकळी, टाकळी बुद्रुक, बेलखेड, कामठा, पिंपळगाव बुद्रुक, बाबापूर, इसापूर, हसनापूर, वडगाव, सहातपूर, रामटेक, हिंगणवाडी, रहाटी, माळेगाव, धोत्रा जहागीर, डोंगरगाव, सिरसोली, अंबोडा, धनद बुद्रुक, तामसवाडी, भिवरी, पिंपरी मोडक, नागलवाडी, बोंदेवाडी, नेहा, भामदेवी, हिवरालाहे, धोत्रा देशमुख, तारखेडा, मुंगतपूर, वीरगव्हाण, लोणी अरबा, निंबा जहागीर याप्रमाणे कारंजा तालुक्यामध्ये नावं समाविष्ट आहेत. माझ्या शेतकरी बांधवांनो, आपलं गाव आहे याची निश्चित खात्री करा आणि हा संदेश जनसामान्य पोचावा हा माझा व्हिडिओचा उद्देश होता. तरी आपण कृषी शिदोरी या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अशी आशा बाळगतो. धन्यवाद.